दोन संख्यांची बेरीज किती आहे रे? तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर आहे. जर एक संख्या दुसरी पेक्षा सोळा हजार सोळाने मोठी असेल तर मोठी संख्या कोणती? काय काढायचंय? आणि हा प्रश्न कधी आलेला आहे? दोन हजार अठराच्या नवोदय परीक्षेला हा प्रश्न आलेला आहे. बघा, एकदम सोपी ट्रिक आहे, शॉर्टकट मध्ये सोडवायचं. काय म्हणतात? दोन संख्या आहे आणि दोन संख्यांची बेरीज किती आहे? तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर. किती संख्या आहे? दोन संख्या आहे. मग जर एक संख्या दुसरी पेक्षा सोळा हजार सोळाने मोठी आहे, मोठी आहे म्हणल्यानंतर याच्यामध्ये आपण ते मिळवू. बघा, सोळा हजार सोळा मिळवले. आता बेरीज करूयात. आठ आणि सहा चौदाशे चार, हातचाला एक, सात आणि दोन नऊ झाले.
नऊ.
तर सहाशे सहा, पाच आणि सहा अकराशे एक, हातचाला एक, चार पाच सहा आणि तीन, म्हणजे या दोन्हीचं उत्तर आलेलं आहे तीन लाख एकसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव. हे या दोन्हीचं उत्तर आलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला? काय करायचं? मोठी संख्या काढायची आहे, म्हणून सरळ सरळ काय करायचं, याला भागिले दोन करायचं. बघा, बे एक बे, बे एक बे, उरला एक, झाले सोळा, बे आठ सोळा, एकला भाग जात नाही, शून्य घेतले, पुन्हा बे आठ सोळा, पुन्हा बे चौक आठ, उरला एक, बे सत्तर चौदा, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे एक लाख ऐंशी हजार आठशे सत्तेचाळीस. हे याचं काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. उत्तर आलेलं आहे. हा पर्याय कुठं आहे? हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी. एकदम सोपी पद्धत. काय केलं? दोन्ही संख्येची बेरीज, त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोठी संख्या म्हणलं, काय म्हणलं, दुसरी पेक्षा सोळा हजार ने कशी आहे? मोठी आहे. मोठी असेल म्हणल्यानंतर बेरीज करायची. जर तुम्हाला इथं म्हणलं असतं, जर एक संख्या दुसरी पेक्षा सोळा हजार सोळाने लहान आहे, लहान आहे म्हणल्यानंतर काय करावं लागलं असतं? वजाबाकी. समजलं का? दोन संख्यांची बेरीज किती आहे? नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न आहे. जर एक संख्या दुसरी पेक्षा वीस हजार शंभर ने मोठी असेल तर दोन्ही पैकी मोठी संख्या कोणती? अगदी पाठीमागचं जे गणित सोडवलं होतं त्याच प्रकारचं आहे. इथं मोठी आहे म्हणल्यानंतर काय करावं लागेल? हे याच्यामध्ये मिळवावं लागेल, बरोबर आहे. मग बघा, नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न अधिक अधिक वीस हजार शंभर, बरोबर. याची करायची बेरीज, चाराशे चार, पाच शून्य पाच, सहा आणि एक सात, साताशे सात, आठ आणि दोन दहाला शून्य, हातचाला एक, नऊ आणि एक दहा.
उत्तर आलेलं आहे दहा लाख सात हजार सातशे चोपन्न. आता काय करायचं याला भागिले सर दोन करायचं. मग बघा बे एक बे, बे पंचे दहा, शून्य जशास तसं घेतलं, पुन्हा बे त्रिक सहा, उरला एक, झाले सतरा, बे आठ सोळा, उरला एक, झाले पंधरा, बे सत्त चौदा, उरला एक, पुन्हा बे सत्त चौदा, म्हणजे याचं जे उत्तर आलेलं आहे पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर आणि पाच लाख तीन हजार आठशे सत्याहत्तर हे जे उत्तर आहे हे पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे.
बेत्रिक सहा.
दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे, तर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशे ने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? तर या ठिकाणी बघा दोन हजार तेराच्या नवोदय परीक्षेला हे उदाहरण आलेलं आहे आणि याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे, इथं कमी म्हणलेलं आहे, म्हणजे ज्या वेळेला या ठिकाणी कमी असेल त्यावेळेला काय करावं लागेल, लाख पंचवीस हजार सहाशे मधून काय करावं लागेल आपल्याला चौदा हजार चारशे हे वजा करावं लागेल, चौदा हजार चारशे. मग बघा शून्यशी शून्य शून्यशी शून्य, सहा मधून चार गेले राहिले दोन, पाच मधून चार गेला राहिला एक, दोन मधून एक गेला राहिला एक आणि एक, एकाशी एक, म्हणजे या ठिकाणी काय आलं तर एक लाख अकरा हजार दोनशे हे याचं उत्तर आलेलं आहे. त्याला काय करायचं, दोन संख्या आहेत म्हणून या दोन संख्या म्हणजेच या दोन न भागायचंय. मग भागल्यानंतर बघा बे एक बे, बे पंचे दहा, उरला एक, अकरा झाले, पुन्हा बे पंचे दहा, उरला एक, बे सक बारा, शून्यला शून्य शून्यला शून्य, म्हणजेच याचं उत्तर जे आहे ते येतं पंचावन्न हजार सहाशे आणि पंचावन्न हजार सहाशे हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठीक आहे, दोन संख्यांची बेरीज एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा आहे. बरोबर, एवढं समजलं? समजून घ्या. दोन संख्यांतील फरक सत्तर हजार आहे, याचा अर्थ काय? याचा अर्थ एक संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा किती हजारांना मोठी आहे? सत्तर हजारांना मोठी आहे. बरोबर आहे का? दुसऱ्या संख्येपेक्षा कशी आहे? सत्तर हजारानं मोठी आहे. मग ज्या वेळेला आपल्याला मोठी आहे असं म्हटलं त्यावेळेला काय करायचं, एक लाख एकोणतीस हजार एकशे दहा याच्यामध्ये काय करायचं, सत्तर हजार मिळवायचे. शून्यशी शून्य, एकाशी एक, एकाशी एक, नवाशी नऊ, सात आणि दोन, सात आठ एक नऊ, एकाशी एक. बरोबर बरोबर. आता याला काय करायचं, भागिले दोन करायचं. एक लाख नव्याण्णव हजार एकशे दहा भागिले दोन केलं, बे एक
बे
बे नव्व उरला एक, परत बे नव्व परत एक उरला, बे पंचे दहा, परत एक उरला, बे पंचे दहा, परत एक उरला, बे पंचे.
अठरा. अठरा. दहा. दहा. दहा.
किती आलं उत्तर आलेलं आहे? नव्याण्णव हजार पाचशे पंचावन्न हे याचं उत्तर आलेलं आहे.
पंचावन्न.
आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी.